दिवाळी हा अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा आणि नैराश्य झटकून चैतन्याकडे जाण्याचा सण आहे. संपूर्ण जगातही कोरोनामुळे घसरलेली जीवनाची गाडी आता पुन्हा रुळावर येऊ लागली आहे. कोरोनाच्या अंधारातून आता आपण सारे आशेच्या प्रकाशाकडे प्रस्थान करीत आहोत. समाजातील प्रत्येक घटक कोरोना काळात झालेल्या जखमांना शमविण्याचा आता प्रयत्न करतो आहे. कोणी नोकऱ्या करून तर कोणी छोटे मोठे व्यवसाय करून आयुष्याचा गाडा पुढे ढकलण्याचा आणि आयुष्याच्या अंधारात चैतन्याचा दिवा लावण्याचा प्रयत्न करीत आहे. ह्यात दिव्यांग बांधवही कुठे मागे नाही. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांच्यातर्फे दिवाळीसाठी वेगवेगळ्या वस्तूंचा स्टॉल स्थानिक एकविरा देवी मंदिराच्या परिसरात लावण्यात आलेला आहे. ह्या स्टॉलवर दिव्यांग बांधवांनी स्वतःच्या हाताने बनवलेली उटणे, मेणबत्त्या, दिवे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या स्टॉलची सुरुवात चोवीस ऑक्टोबर रोजी करण्यात आली. स्टॉलची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत राहील. यावेळी आमच्याकडे उपलब्ध वस्तू विकत घेऊन दिव्यांग बांधवांना स्वाभिमानाने जगण्यासाठी सहाय्य करावे, असे मत राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या अध्यक्षा कविता बिरादार यांनी केले.
नमस्कार, मी मिसेस कविता बिरादार, मानद अध्यक्ष, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र. या ठिकाणी मी अंबादेवी अंबादेवी संस्थान जे अमरावतीचं आहे त्या ठिकाणी एकविरा भक्त निवासाच्या पुढे राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचा एक स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलवर दृष्टीहीन बांधवांनी बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि स्वतः बनवलेल्या वस्तू आहेत आणि बाजारात मोठ्या प्रमाणात या सगळ्या वस्तूंची विक्री देखील या माध्यमातून होत आहे. तेव्हा अशाच पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रात आम्ही ही विक्री करीत आहोत. या ठिकाणी सुगंधी उटणे, वेगवेगळ्या प्रकारच्या सुगंधी मेणबत्त्या आणि अगरबत्ती आणि इतर बरेचसे प्रोडक्ट्स आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या हजारो बेरोजगार लोकांना आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांच्याच मार्फत ही विक्री होत आहे अमरावती शहरातील. तसेच ही बातमी ऐकणाऱ्या सगळ्याच दर्शकांना माझी नम्र विनंती आहे की आपण आम्हाला ही संधी द्यावी आणि आमच्याकडून या सगळ्या वस्तूंची खरेदी करावी आणि दृष्टीहीन लोकांना स्वाभिमानाने जगण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्यामध्ये आपला मोलाचा सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
यावेळी रवींद्र इंगळे, प्रल्हाद धानोकार, राहुल बिजवे, निंबाजी धनदर या बांधवांकडून वस्तूंच्या विक्रीसाठी परिश्रम घेतले जात आहेत.
नमस्कार, अ, मी रवींद्र इंगडे. अ, प्रथमतः राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचा खूप खूप आभारी आहे आणि स्पेशली कविता ताईंचा, ज्या मानद अध्यक्ष आहेत, त्यांच्या पुढाकारानेच अ, इथे आम्ही विक्री करायला बसलो आहे. आणि हे जे तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स दिसत आहेत ना, मेणाचे दिवे आहेत आणि उटणे आहेत. स्पेशली मेणाचे दिवे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इथे मिळतात.
अ, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि हे सगळं आमच्या लोकांनी बनवलेलं आहे, सगळं अंध लोकांनी बनवलेलं आहे आहे आणि हे विकताना आम्हाला विशेष आनंद होतो आहे की अ, म्हणजे आम्हाला तर रोजगार मिळालाच, शिवाय या सर्व लोकांनी बनवलं त्यांनाही अ, हा रोजगार मिळालेला आहे मिळालेला आहे. तर अमरावतीच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की कृपया त्यांनी आम्हाला अ, चांगला सपोर्ट करावा आणि अ, अ, आम- आमच्या या रोजगारात आपला हातभार लावावा, हीच नम्र विनंती आहे.
Vidarbha news bureau, Amravati.